हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज basic English आपण बघणार आहोत. सगळ्यांनी पहा, खूप उपयोगाचं आहे. अगदी स्पष्ट English क्लिअर होण्यासाठी सगळं काही. करूया आपण सुरुवात. पहिलं इथून वाचते मी. I am, I am मी आहे. I am मी आहे. He is, he is तो आहे. She is, she is ती आहे. It is, it is तो किंवा ती किंवा ते आहे. We are, we are आम्ही आहोत. You are, you are तू आहेस. You are, you are तुम्ही आहात. They are, they are ते किंवा त्या आहेत. आता याच्यात सगळा हा जो काळ आहे तो आहे प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळ. आता पहा, जेव्हा आय असतं तेव्हा आपण am वापरतो आहे. सगळीकडे आपण आहे असं म्हणतोय. आय एक वचन, आयला am वापरतो. ही, शी आणि इट यांना आपण इज वापरतो आहे म्हणून. हे जे इट आहे ते आपण माणसांना वापरत नाही. प्राण्यांना, पक्ष्यांना, वस्तूंना, वनस्पतींना, झाडांना, इतर ठिकाणांना, सगळ्या गोष्टींना आपण इट वापरतो, माणसांना फक्त नाही. आता माणसांसाठी एक अपवाद ऑफकोर्स आहे. It is a baby म्हणजे ते बाळ आहे. It is a child, ते मूल आहे. असं आपण जेव्हा म्हणतो, मुलगा किंवा मुलगी असं सेपरेट न म्हणता मूल आहे असं म्हणतो, तेव्हा it is a child. बाळ आहे, मुलगा बाळ आहे की मुलगी बाळ आहे असं वेगळं न म्हणता बाळ आहे म्हणतो तेव्हा it is a baby. तेव्हाच आपण फक्त इट वापरतो माणसांसाठी, अदरवाईज आपण ते माणसांसाठी वापरत नाही आणि ते एकवचनी सर्वनाम आहे. आता खाली वी आर, वी म्हणजे आम्ही आहोत. वी, यू आणि दे या तिघांनाही आपण आर वापरलंय. ते आता इथे वी आर म्हणजे आम्ही आहोत हे क्लिअर आहे. यू आर एक वचनी यू तू किंवा तू म्हणजे मुलगा किंवा मुलगी यू असं म्हणायचं असेल तू, एक वचन असलं तरी आर हेच क्रियापद वापरायचंय आहे म्हणून. अनेक वचनी यू साठी सुद्धा तुम्ही म्हणताना सुद्धा आर हेच क्रियापद वापरायचंय यू असताना. आणि they are, ते म्हणजे ते लोक आहेत म्हणूया, ते पुरुष आहेत म्हणूया किंवा त्या स्त्रिया आहेत असं काहीही जरी आपण म्हटलं, म्हणजे पुरुष किंवा स्त्रिया किंवा काहीही अनेक वचनी पण, तेव्हा आपण ते किंवा त्या आहेत याला दे आणि आर वापरतो. आय साठी am, he she इटला is, we, दे आणि यू ला आर. हे झालं प्रेझेंट टेन्सच्या बाबतीत. आता इथे लिहिला आहे तो पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ आहे, तो पण वाचूया. I was, I was मी होते किंवा मी होतो.
He was, he was, तो होता. She was, she was, ती होती. It was, it was, तो किंवा ती किंवा ते होतं. We were, we were, आम्ही होतो. They, you were, you were, तू होतास किंवा तू होतीस. You were, तुम्ही होतात. दे वर, ते होते किंवा त्या होत्या. परत आता याच्यात जेव्हा I, ही, शी आणि इट चारही आहेत एकवचनी सर्वनाम, तेव्हा जेव्हा कर्ता एकवचनी असतो तेव्हा भूतकाळात आपण वॉज वापरलं. वी, यू आणि दे अनेकवचनी सर्वनाम, त्यावेळेला आपण वर वापरलं. मग यूच्या बाबतीत जसं मगाशी म्हटलं तरी सेम, एकवचनी जर यू म्हणायचं असेल, तू होतास, तू होतीस, तरीही यू वरच म्हणायचंय. You was wrong आहे म्हणायचं नाही, यू वरच म्हणायचं. आणि अनेकवचनी तुम्ही होतात म्हणतानाही यू वरच म्हणायचं. हे झालं भूतकाळ म्हणजे पास्ट टेन्स विषयी. आता पाहूया फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ. तर भविष्यकाळातलं वाचूया. I shall be किंवा I will be, मी असेन. He will be, he will be, तो असेल. She will be, she will be, ती असेल. It will be, it will be, तो किंवा ती किंवा ते असेल. We shall be किंवा we will be, आम्ही असू. You will be, तू असशील. You will be, तुम्ही असाल. They will be, ते असतील किंवा त्या असतील. परत एकदा पाहूया. आय आणि वी यांचा जरा फरक आहे इथे. आय आणि वी याला आपण शल किंवा विल यातलं कुठचंही क्रियापद घेऊ शकतो आणि म्हणून लिहिताना मी लिहिलंय I shall be आणि I will be. दोनातलं दोन्ही बरोबर आहेत. कुठचंही एक म्हटलं की अर्थ मराठीत होतो मी असेन. त्याचप्रमाणे वी साठी सुद्धा we will be किंवा we shall be, शल किंवा विल काहीही म्हटलं तरी अर्थ दोन्हीचा एकच आहे, आम्ही असू. वीला शल पण चालतं आणि विल पण चालतं. आता हे झालं आय आणि वीच्या बाबतीत. बाकीचे जे आहेत ही, शी, it, you आणि दे यांना शल चालत नाही, त्यांना फक्त विल वापरायचं. He will be, she will be, it will be, they will be, you will be. आणि यू साठी सेम नियम परत. यू एकवचन असेल तरीही you will be, you अनेकवचनी म्हणायचं असेल तरीही you will be. अशी ही आजची क्रियापद, प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनाम घेऊन वर्तमानकाळी, भूतकाळी आणि भविष्यकाळी बेसिक क्रियापद. याच्यापुढे आपण वाक्य कितीही वाढवू शकतो. असेच व्हिडिओज पाहत राहा. आवडले की लाईक आणि शेअर नक्की करा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye bye.